आहे का नाही कोणी घरात?
आहे ना, कुठं जायची मी?
म्हणलं कामाला बिमाला गेल्या काय, दोन तीन आवाज दिला, ऐकलंच नाही तुम्ही.
नाही अगं, मी घरात कामात होते ना.
मला ना उलट गव्हाचं पीठ पाहिजे होतं.
गव्हाचं नाही, बाजरीचं देऊ का?
अहो, नाही, बाजरीचं आहे माझ्याकडे, म्हणलं गव्हाचं उलट का असते ते चपाती.
आई नाही अगं, संपलं.
आता काय जाऊ दे मग आता काय.
बाजरीचं देऊ का?
नाही नको, जाऊ दे मग आता काय जाते मी.
जाऊ दे, बस, रोजच काम अगं.
अहो गेले असते म्हणलं परत.
नको, बस.
काय बसायचं.
रोज त्या पेताडाचा कार तुझ्या मागून.
नाही तर काय, माझ्या मढ्याला गड गाणं ते तुम्हाला माहित नाही होय. काय करू, लय वाईट लागले अहो मी, माहिती का? आता घरी सांगता येईना आई बापाला का कोणाला सांगता येईना. ते म्हणतात ना आई बाप म्हणजे जिथं दिलं बाई तिथं राहायचं, परत ना आम्हाला काही वरड आली नाही आहे, मग काय सांगायचं यांचं. आणि जाते मग गावात मग आता रुसून येतो, 100 रुपये दे, 50 रुपये दे, हे दे ते दे, मग आता कवर द्यावं बरं, सांगा बरं तुम्ही.
काय आता काय करते, दारुड्याची थोडं अशीच असते बाई.
अहो पण कवर आता म्हटलं आपला संसार म्हणलं टिकवण्यासाठी काहीतरी करावंच लागते ना, असं सोडून देता येतंय का?
हं?
सोडून तरी कसं द्यावं बरं, किती केलं तर नवरा तर नवरा.
नाही ना, आता दिले घरी नांदावंच लागतं.
त्या दिवशी तर किटले घेऊन गेलो कोणाच्या तरी दुधाच्या, त्या भाऊजींच्या, आणि तिकडं विकून आले.
हं?
मग आता काय बरं आहे का नाही भांडणाचा कारण मागं, कोणाला निपटावं लागत ते?
मग काय, आपल्यालाच निपटावं लागतं बाई, काय करते.
पण आता कवर बरं, यांना कळावं नाही का, घरातलं बघायचं शेतातलं बघायचं, कुठून पैसा आणायचा बरं मी?
हं? अगं माझा भाऊ बी काय सांगू, हळूहळू हळूहळू पेता पेता लई पियाला लागला. आणि मग काय सांगती, लग्न करून दिलं म्हणलं आता बंद पडन मग बंद पडन. हा, आपली इडी माया, दिलं लग्न करून.
नाही तर काय.
आणि मग आता ती भाऊजाई नांदाना, मग काय म्हणी ती?
अयो, हे पेल्यामुळे
हा? पेण्यामुळं ह्या पेताडाचा कोण संसार करायचा?
काय तर पेताळाचं कोण नांदत आता, आपलं हाय घ्यावं लागते पादरात काढून, दुसरं काय आहे?
हा, मग पुरी भेटत का आता?
काय तर आता तर पुरी भेटा ना, कोण लग्न करायचं असल्या संग.
हा, आणि कोण असलं तुला तरी ग?
मग काय हाय ते बरं घ्यायचं निघून.
हा हा, मग आता मग काय सांगू अगं, मग आहे ना एक असं डॉक्टरकडे गेले.
मग काय झालं मग? मला तर त्या डॉक्टरचं पटतच नाही बाई. ते माझा विश्वासच नाही.
अगं बाई, मत नाही पटत, पण काय करती? हं?
काय दारू पित होती आता एवढं तुम्ही म्हणता, एवढी दारू पिते म्हणजे आमचं तर उदाहरण बाजाऱ्या करून येतोय.
करायचं काहीतरी इलाज. अगं बाई, पण आता फरक पडला त्याला.
हा बाई, नक्की फरक पडतोय का?
हा, नक्की अगं, काय सांगू तुला, पण कोणी आहे का बाया?
कसलं औषध आहे नेमकं काय?
नाही तर ग एखादं म्हणे काय बोलत आई.
नाही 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 कोणी नाही. नाही नाही, मी काय कोणाला सांगायचं, मला सांगा, मी काय.
अगं तुला सांगते, म्हणजे ना तिकडे एक डॉक्टर आहे आणि होतो खर्च मरू दे होऊ दे, पण पैसा किती कमी तर त्याची दारू तिथून संसार होईल.
अहो जाऊ द्या, त्याच्यासाठी त्यांच्यासाठी ना मी ना काही म्हणायला करायला तयार आहे.
अगं दोन गोळ्या आहेत, देऊ का तुला?
आहे तुम्ही दिलं तर लय बरं होईल जरा मला.
हा, मी अशाच ठेवल्या होत्या आणून, म्हणलं लईच लागला परत पियाला तर होईन पियाला.
हा बरं द्या ना, द्या ना, लय बरं होईल जरा, हा ना बरं असलं.
देऊ का तुला? हा, हाय तर बाई दोन.
बाई गं, काय नाही. आता ती दारू सुटली ना, मग मागची कटकट गेली माझ्यात. फक्त काय भरोसा नाही मला कुठं नाही बद्दल.
हाय, हाय, हाय. कुणाला सांगू नको बाई.
नाही नाही, मी काय कोणाला सांगते?
हं?
तुम्ही सांगितलं म्हणून. अहो, तुम्ही एवढं माझ्यासाठी करताय म्हणलं मी काय कोणाला सांगू बरं?
मग काय तुला नको सांगू बाई, तुला म्हणून सांगते.
नाही नाही नाही.
हा हा, जा बाई, तू पेताडी.
मी येऊ का आता? परत म्हणजे पुढे गेलं कुठं नाही तेच येईल.
तर आमच्या घरी इथं माझा नवरा म्हणीन परत, बाई तू चांगलं घर बसून कर का खरी.
नाही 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 नाही, तुम्हाला तुम्हाला नाही मध्ये आणून देते. नाही नाही नाही.
झाले का झोप?
झाले ना.
लय डोकं दुखत असेल ना तुमचं?
नाही, जरा काय करते काम काम काम.
हो, आता दारून डोकं थोडंफार जड झालंच असेल ना. मी चहा करू का तुमच्यासाठी?
काय नको करू, चहा नको करू, काय नको करू.
असं काय करता? मग कॉफी करू का?
हा.
अहो कॉफी आहे का? डोकं राहील की तुमचं जरासं.
आता भरपूर लागलं.
काय म्हणले?
काय नाही.
एक काम करते मी आज, तुम्हाला मटण लय आवडत ना, मी आज मटणाचं कालवण करते.
हम्म. लोका चहा कॉफी मटन कर बाबा, चहाच कर, चहा तर दे, मटणाचं बघू.
हा, अद्रक टाकून करू का चांगला कडक?
चटणी टाक.
हो, तुमच्यासाठी म्हणलं, तुमचं डोकं दुखतंय ना म्हणून.
अद्रक टाक, काय नाही.
आणते आणते, लगेच आणते.
बरं.
अहो असं काय करता?
बीत करायला लागेल ना. चहा कॉफी न काय कांदा हे
झोपल्या वय?
झोप ना, अजून नाही झोपलो, झोपण आता वाटतंय मला.
आ चहा
नाही. चहा आणलाय होय. ठेव नाही तर.
धरा ना.
ठेवू ना खाली.
अहो घ्या ना थोडासा चहा, प्रेमान केला एवढं मी तुमच्या मग.
त्यासाठीच केलाय, मला बी कळतंय.
अहो कडक कडक चहा घेतला तर कसं डोकं जरा जागे येईल ना.
मला गारची सवय.
तरी पण थोडा कडक घेऊन बघा.
हा ना. याला वासले बरे येत.
बरं, एक काम कर ना, किती प्रेमाने केला, एक गोट घे की.
अहो, तुमच्यासाठी केलाय, मला कशाला, मी रोज पिते.
मला काय ना, पितो मी, तू घे ना थोडा.
नाही नको, तुमचं डोकं दुखतंय ना, घ्या तुम्ही.
तू पिली तरी माझं डोकं राहील.
अहो नाही नको, तुम्ही घ्या.
नाही, घे, घे, थोडा घे.
हो का?
माझ्या हाताने पाजतो ना.
अहो नाही, तुमच्यासाठी केलंय मी.
का माझ्यासाठी खेळा असं दे रे. मग आता दोघाचा किती जीव आहे एकमेकावर.
अहो नाही, तुमच्यासाठी केलं ना, तुमचं डोकं दुखत आहे, एवढं त्रास होतो तुम्हाला एवढं.
ते ना टाकाय ना काही बीस टाकलं काय याच्यात?
अहो काय पण काय बोलताय, असं काय करता तुम्ही?
काऊन प्यायलास मग?
अहो मी आताच पेले, मग असे ताई आल्या होत्या त्या इथं.
वकली तर मी तुला दवाखान्यात नेतो. लय पैसे, अरे गावतावणे पैसा आहे, लोक गटुड बांधून नेते म्हणून दाखवत नाही मी तुला दवाखान्यात कवा नेईन.
अहो, मला लय मळमळत आहे, लय चहा घेतला का? नको बाया, लय चहा नाही आवडत मला.
बोट घालून रोखून टाक, नाही मोकली तर उचमाळलं तर धर थोडा.
अहो तुम्ही घ्या ना, एवढं प्रेमाने केलं बायकोच नाही ऐकायचं बाई.
एकच घोट पी, मी अख्खं बघूनच येतो.
बरं आधी तुम्ही, आधी तुम्ही.
सांडन. नाही ना, येड्यात काढते वय तू, धर पी.
अहो तुम्ही घ्या ना आधी. तुमचा जीव नाही का माझ्यावर? असं काय करता?
लय जीव आहे म्हणून तर पाहिजे धर पी.
अहो तुम्ही घ्या.
नाही, लय जीव आहे तुझ्यावर, काय घे.
आणि नाही तुम्ही अहो.
ती म्हणतोय ना एकदा.
आपण तुम्ही आधी घेतलं तुम्हाला बरं वाटत.
पी पी पी.
अहो साडी बदलून आले, थांबा.
काय माझी खोड मिळते काय बायकोच्या ऐकण्यातला काय मी हं? भले भले झोपून गेले तर काय माझ्यासाठी. नाही नाही, चहा पी. नाही नाही. डोकं बंग बंग करतोय गड्या.